चेंबूरमधून महत्त्वाची बातमी ती म्हणजे चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीत आग लागलेली आहे आणि या आगीत एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर आलेली आहे. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीत आगीची घटना घडली आणि यात एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झालाय. इतर नागरिकांना घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची माहिती समोर येते आणि यामध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. एका 7 वर्षीय मुलीचा आणि 10 वर्षीय मुलाचा यात समावेश आहे. पहाटे 4:30 ते 5च्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीत अग्नितांडव, तर या आगीत एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आहे. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीत आगीची घटना घडली आणि यात एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाला. इतर नागरिकांना घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची माहिती मिळते. तर यामध्ये एका 7 वर्षीय मुलीचा आणि 10 वर्षीय मुलाचा समावेश असल्याची माहिती आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अत्यंत धक्कादायक घटना आहे प्रज्ञा. पाहायला गेलं तर सिद्धार्थनगर येथे जी घरामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग आली, त्या घरातील पॅरिस गुप्ता, मंजू प्रेम गुप्ता वय वर्ष 30 आणि ती पॅरिस गुप्ता जी 7 वर्षाची आहे ती यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याचबरोबर अनिता गुप्ता 39 वर्ष आणि प्रेम गुप्ता 30 वर्ष, नरेंद्र हा अवघा 10 वर्षाचा मुलगा आहे आणि या सर्वांना मृत घोषित करण्यात आलंय. अत्यंत दुःखदायक घटना आहे. पुढील जी आहे ती चौकशी पोलिसांकडून चालू आहे. नेमका जो शॉर्ट सर्किट कशामुळे झालाय, मात्र या घटनेने या परिसरात दुःख हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
जी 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 महेंद्र, ही घटना कितीच्या सुमारास घडलेली आहे आणि दुसरं म्हणजे यामध्ये जखमी किती जण आहेत?
प्रज्ञा, सध्या राजावाडी रुग्णालयात जखमी झालेल्या लोकांना दाखल करण्यात आलंय. मात्र ही अधिकृत माहिती अजून सांगू शकत नाही, कारण पोलिसांकडून तशी माहिती अजून देण्यात आलेली नाहीये.
जी
मात्र या जी 5 जण आहेत यांच्या हे मृत झाले आहे, ही बातमी मात्र आता प्रशासनाकडून बाहेर पत्रकारांना कळवण्यात आली आहे.
जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.